नमस्कार. बघा आपल्याला आज बोंबलाचा ठेचा करायचा आहे. त्यासाठी मी हे बोंबील असे निसून घेतलेले आहेत मस्त, सगळी घाण काढलेली बघा या बोंबलावरची, आणि मस्त ठेचा करायचा असं चवदार एकदम आणि टेस्टी लागतो बघा. तर आपल्याला ठेच्यासाठी काय लागतंय बघा, इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, इकडे थोडासा लसूण घेतला आहे आणि दोन छोटे छोटे कांदे कापलेले आहेत. तर आपल्याला सगळ्यात अगोदर आता तवा टाकायचा आहे आणि बोंबील थोडेसे आंबळ आंबळ भाजून घ्यायचे. तर तर सर्वात अगोदर आपण थोड्याशा मिरच्या आंबळ आंबळ भाजून घेऊ याला. तर मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कारण का काही मिरच्या तिखट असतात, काही कमी तिखट असतात आणि आम्हाला म्हणजे भाजी खूप तिखट लागते. थोडेसे आंबळ आंबळ याला भाजून घ्यायचं आहे. थोडीशी तेलाची धार टाकू आपण त्याच्यावर, तेल अगदी थोडंसं टाकायचं असं आणि थोड्याशा भाजून घ्यायचं त्याला. बघा थोडेसे आपण आंबळ उंबळ अशा डाग पडलेत त्याला बघा, अशा मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तर मिरच्या आपण काढून घेऊ. आणि हे बोंबील पण आपल्याला धुवायच्या अगोदर याला पण थोडंसं आंबळ उंबळ भाजून घ्यायचं. थोडंसं आंबळ उंबळ भाजलं ना नंतर धुतलं ना पिठाच्या पाण्यामध्ये तर थोडीसुद्धा घाण राहत नाही बोंबलाला, अगदी स्वच्छ एकदम मस्त निघतात बघा बोंबील. तर मी आता अशाच पद्धतीने बोंबील चटणी, बोंबील ठेचा अशाच पद्धतीने करीत असते, खूप छान होतं बघा. जास्त नाही भाजायचं याला, थोडंसं हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं याला. आता याला आपण हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण या डिशमध्ये काढून घेऊ. तर बघा आपण तव्यावरून काढल्यानंतर थोडेसे काही सेकंद आपले बोंबील थंड झालेले आहेत, त्याच्यावर आपल्याला हे बाजरीचं पीठ टाकायचं. असं बाजरीचं पीठ टाकलं ना मग पाणी ओतायचं आणि याला चांगलंसं असं बाजरीच्या पिठामध्ये चोळून घ्यायचं बघा या बोंबलाला. सगळी घाण निघते बघा, याच्यावरती काहीच घाण नाही राहत बोंबलाला. असे मस्त धुवून घ्यायचे याला, थोडेसे पीठ लावून असे चोळून घ्यायचे अगोदर, जास्त पाणी ओतून आपल्याला चांगले धुवून घ्यायचे असे, कारण पिठामध्ये जर धुतले ना बोंबील, ज्वारीचं पीठ घ्या तुम्ही किंवा बाजरीचं घ्या, पण पिठामध्ये जर धुतले ना असे स्वच्छ एकदम छान बोंबील निघतात बघा. असे भरपूर घाण निघते त्यांची खाली बघा. यांना चांगला असं खसा खसा धुतलंय मी. आता वरून पाणी ओतायचं आपल्याला असे स्वच्छ, इकडे डिशमध्ये टाकायचे, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत बघा. हे पहा, याच्यावर मी परत पाणी ओतते आणि आपल्याला आता तव्यावर थोडेसे लालसर भाजून घ्यायचे बघा. आता हे बोंबील मी तव्यावर टाकते.
मस्त यांना भाजून घ्यायचं आपल्याला थोडेसे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं धारभर तेल टाकायचं. हे असं बोंबलाला लागेल एवढं तेल टाकायचं आपल्याला याच्यावरती आणि असे मस्त बोंबील हलवून घ्यायचे. याला तळण्याची वगैरे काही गरज नसते बघा, असे लाल तेलामध्ये भाजून घ्यायचे फक्त आपल्याला. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, जास्त कमी किंवा तळून पण घेऊ शकता, पण मी असंच करत असते बघा. अशी चटणी छान लागते बघा. असे चौकडून तेलाची धार टाकून आपल्याला हे बोंबील थोडेसे भाजून घ्यायचे. गॅस थोडासा बारीक ठेवायचा म्हणजे धूर वगैरे निघत नाही जास्त. थोडेसे लालसर करून घ्यायचे आपल्याला याला. बघा असा मस्त यांचा लाल कलर झालेला आहे, पाहू शकता. असे जाळायचे नाही आपल्याला, असं लाल कलर मस्त तेलामध्ये असे भाजून घ्यायचे बोंबील छान एकदम. आता याला आपल्याला काढून घ्यायचे डिशमध्ये. तर बघा आता आपण पाट्यावर टाकले तर याला आपल्याला ठेचून घ्यायचं आता मस्त. हे असे बोंबील ठेचायचे. याला अशा प्रकारे आपल्याला असं ठेचलं ना, तुम्ही कलबाचा ठेचा किंवा पाट्यावर ठेचा, कशाचा ठेचा, असं ठेचलं ना हे बोंबील असं होतं ना, आपल्याला हाताने असं करून घ्यायचं त्याला. हे बघा एकदम नरम होतो, कडक पण राहत नाही, काहीच नाही. हे असं खणगाळून घ्यायचं. हे बघा असे बारीक बारीक तुकडे करायचे. ठेचलं गेला ना मग ही नरम होतं, कडक नाही लागत बघा. अशा प्रकारे आपल्याला सगळे ठेचून घ्यायचे बोंबील. चला हे बघा नरम केलेलं आहे, पूर्णपणे टेचून घेतलेलं आहे आपण. हे असं नरम झालेलं आहे, कडकपणा याच्यामध्ये राहिलेला नाही बोंबलाचा. तर हे साईडला सारू आणि ह्या मिरच्या टाकू आपण इथे. लसूण मीठ मीठ टाकायचं आपल्याला याच्यावर, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं याच्यावर. तर याला आपल्याला तर आपण आता काढून घेऊ बघा, अशा पद्धतीने वाटायचं. आणि तोच बोंबलाचा तवा आहे, आता आपल्याला त्याच्यावर कांदा घालून घ्यायचा. मी अगदी थोडासा कांदा चिरलेला आहे, त्या कांद्याला आपल्याला असं लाल करून घ्यायचं. तेल टाकायचं आहे आपल्याला याच्यावर, थोडंसं तेल टाकून घेऊ आपण याच्यावर.
याला मस्त थोडंसं आपल्याला लाल कलर होऊन द्यायचा. हे बघा असा लाल झालेला आहे थोडासा. आता याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची, अगदी थोडीशी टाकायची बघा अशी हळद अशी मिक्स करून घेतली की आपल्याला लगेच हा बोंबलाचा जो ठेचा केलेला आहे आपण तो टाकायचा याच्यामध्ये. आता याला मस्त बारीक गॅसवर आपल्याला असा उलटा पालटा करून घ्यायचा. सगळा आपला कांदा बोंबलाच्या तुकड्यांना लागला पाहिजे असा सर्व व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं. आणि नरम होती बघा ही चटणी, अशी कडक नाही होत खायला, एकदम नरम लागते. तर मस्त मिक्स करायचं, खायला तर एकच नंबर लागते बघा. तुम्ही नक्की करून बघा, भाकरी चपाती बरोबर कशा बरोबर खा तुम्ही, खूप छान लागते खायला. आता तुम्हाला जर करायचं असेल तर लाल बोंबलाची चटणी पण मी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघू शकता ती पण चॅनलवर जाऊन. याला थोडंसं आपल्याला एक दोन मिनिट असंच बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर बघा अशी मस्त मिक्स झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यावर असं एवढंसंच पाणी टाकायचं, असं कड्याने सोडायचं पाणी, असं थोडंसं काहीतरी थोडंसं, आणि याच्यावर थोडं दोन मिनटं दोन मिनटं नाही आपल्याला एखादा अर्धा मिनटं असं झाकण ठेवायचं, कारण का बोंबील अगदी नरम आणि मऊ, एकदम मऊ सूत अशी चटणी होती बघा छान एकदम. तर काही सेकंद आपल्याला फक्त असं ठेवायचं, म्हणजे बोंबील अजिबात सुद्धा कडक लागत नाही. पण एक अर्धा मिनिट याला वाफ देऊन घेतलेली बघा अशी मस्त. आणि बघा आपली चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे, एकदम छान अशी खमंग लागते बघा ही चटणी. आणि किती छान झाली बघा. कोथिंबीर टाकून वर वरून आपण परत हलवून घेऊ चांगली. आता मस्त याला काही सेकंद आपल्याला अशी हलवून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे आपल्या आता. एकदम नरम झालेली, अशी कडक नाही काही नाही, एकदम छान झालेली अशी चटणी, कोणी पण खाऊ शकतं याला. तर मस्त आता आपल्याला चटणी खायला घ्यायची. आपण गॅस बंद करूया. हे पहा कशी वाटली नक्की सांगा, करून बघा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.